हा भाव उदय पावण्या मग आपुल्या भावाचे संचरण असते. हा भाव उदय पावण्या मग आपल्या भावाचे संचरण असते. मागणे हे एकच देवा मज सतत तुझे स्मरण व्हावे, सन्निधान हेच मज द्यावे, सन्निधान हेच मज द्यावे. सर्वांना माझा सादर दंडवत प्रणाम. श्रोते हो, आपण या ईशप्राप्ती स्पीच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक व्हिडिओमध्ये एका भक्तिजनाचं, स्वामींच्या सन्निधानी असलेल्या लीळा चरित्रातील भक्तिजनाचं जीवनचरित्र आपण श्रवण करत आहोत. पण या भक्तिजनाच्या हे चरित्र श्रवण करताना त्या भक्तिजनाच्या आचरणातून, त्यांच्या विचारातून, त्यांच्या भक्तीतून आपल्याला त्या परमेश्वराशी कसं जोडून राहावं, त्या परमेश्वराची कशी भक्ती करावी, परमेश्वराच्या सन्निधानी ते भक्तिजन कसे राहिले आणि त्याच प्रकारे आपणही राहण्याचा प्रयत्न करू, अशी एक शिकवण लीळाचरित्राच्या मार्फत स्वामींनी आपल्याला मागे ठेवून दिलेली आहे. भक्तिजनाला स्वामी त्या लीळाचरित्रामध्ये शिकवत होते कसं बोलायचं, कसं उठायचं, आचरण कसं करायचं, आणि तीच शिकवण आपण त्या भक्तिजनाच्या आचरणातून आता शिकत आहोत. पण जर परमेश्वर कसा आहे, जर आपल्या मनात हा प्रश्न उद्भवला तर तो परमेश्वर, तो परब्रह्म परमेश्वर हा दयाळू, मयाळू, कृपाळू, कनवाळू आहे. या परमेश्वराला सतत या जीवाचं, या मनुष्य देहाचं चिंतन करत असतो की जीव आपल्या जीवनाचं कधी सार्थक करतो. अहो, निधड्यावरती हात ठेवून हा परब्रह्म परमेश्वर या जीवाची वाट बघतो तर कधीही आपल्या जीवनाचं सोनं करण्यासाठी, आपल्या जीवनाचा उद्धार करण्यासाठी योग्य मार्ग निवडतो. आणि हा असा प्रकारे हा परब्रह्म परमेश्वर एक असा दाता आहे जो या मनुष्याला, जीवाला न मागताही देतो. या जीवाचे दोष त्याला माहिती आहेत, या जीवाचं अज्ञान ते परमेश्वराला माहिती आहे, तरी सुद्धा सगळे दोष आपल्या उदरी घेऊन या जीवाचा उद्धार करणारा तो परमेश्वरच आहे. या जीवाचं हित साधणारा, या जीवाचा हितकारक तो ईश्वर आहे. आणि त्या ईश्वरालाच या जीवाची चिंता आहे, या जीवाची काळजी आहे आणि तो निधड्यावर हात ठेवून वाट बघत असतात की कधी हा योग्य मार्ग निवडेल, कधी हा आपल्या जीवनाचा उद्धार करून घेईन आणि कधी हा माझ्याजवळ येऊन हा आनंद उपभोगेल. अहो, परमेश्वर या शब्दाची व्याख्याच परमचालीचे ऐश्वर्य भागवणारा आहे, परमगतीला प्राप्त करणारा आहे. अनंत सृष्टीपासून या जीवाला परमेश्वराने ज्ञान दिलं, घडवून मडवून योग्य केलं, त्याचे दोष उदरी घेऊन त्याला पुन्हा ज्ञान दिलं, तरी सुद्धा या जीवाला एक जन्मसुद्धा त्या परमेश्वरासाठी देऊ वाटत नाही. तो ईश्वर तर न मागता जीवाला सर्व काही देतो, पण या मनुष्य देहाला त्या ईश्वरासाठी एकाही गोष्टीचा त्याग होत नाही. पण त्या परमेश्वराच्या एवढं सगळं या जीवाला देऊन सुद्धा त्या ईश्वराची एकच अपेक्षा असते, तू एकनिष्ठतेने माझी भक्ती कर. एकनिष्ठेचा भाव त्या ईश्वरावर ठेवला पाहिजे. आणि हेच तर आचरण आपण ते ईश्वराच्या भक्तिजनाच्या मार्फत शिकणार आहोत. लीला चरित्रामध्ये अनेक भक्त होऊन गेले ज्यांनी या ईश्वराला आपले सर्वस्व अर्पण केलेले आहे. त्याच प्रकारे त्या भक्तिजनाचं आचरण, त्यांचा भाव भक्ती जाणून घेऊन त्याच प्रकारे आचरण करून आपल्यालाही त्या परमेश्वराला आपलं सर्वस्व समर्पित करायचं आहे. आपली भक्ती समर्पित करायची, आपला भाव समर्पित करायचे आहे. आणि त्या बदल्यात तो परब्रह्म परमेश्वर या जीवाला खूप काही देतो. देवाचे ते ईश्वराचे तर कामच आहे देणे, पण आपल्याला हे ठरवायचं आहे आपल्याला तो ईश्वर कशा प्रकारे प्राप्त करून घ्यायचा आहे, त्या ईश्वराला कशा प्रकारे प्रसन्न करायचं आहे. आणि त्यासाठी आपल्याला या भक्तिजनाचं आचरण, भक्तिजनाचं चरित्र आणि भक्तिजनाच्या लीलाश्रवण करावं लागणार आहेत. आणि अशा स्वामींच्या सन्निधानी या ईश्वराचे भक्त, ईश्वरीचे भक्त अनेक होऊन गेले आणि अनेक भक्ताला स्वामींनी घडवून मडवून योग्य केलं. जसं की साधाईसा झालं, अहुसा. आणि स्वामींच्या सन्निधानी फक्त स्त्री भक्तच नाही तर पुरुषांना सुद्धा श्री चक्रधर स्वामींनी घडवून मडवून योग्य केलेलं आपल्याला लीलाचरित्रामध्ये दिसून येतं. आणि त्या स्वामींच्या समाजात राहून, स्वामींच्या सन्निधानी राहून त्या भक्तिजनाच्या जीवनाचा कशा प्रकारे उद्धार झालेला आहे. कारण परब्रह्म परमेश्वराने या जीवाचा उद्धार करण्याचं व्यसनच स्वीकारलेलं आहे आणि ते जीवाचा उद्धार करीत आहेत. हे उद्धार करून त्या जीवाला आनंद प्राप्त करून देणारे हे परब्रह्म परमेश्वरच आहेत. तर आज आपण अशाच एका या चरित्रातील एका भक्ताचं चरित्र आपण जाणून घेऊया. त्यातून आपल्याला दिसून येतं तर परब्रह्म परमेश्वराचं आणि जीवाचं नातं कसं आहे, परमेश्वर या जीवासाठी काय करतो. परमेश्वर जर प्रसन्न झाले ते ईश्वर या भक्तासाठी, आपल्या भक्ताचा अभिमान ईश्वराला किती असतो. पण या भक्तिजनाकडून आपल्याला एक शिकता येतं ते म्हणजे त्यांचं आचरण असं होतं त्या ह्या नीळभट्ट भांडारेकरांचं. या चरित्रातून आपल्याला जाणून येतं की ईश्वराकडे जाण्यासाठी आपण एक पाऊल पुढे केला तर तो ईश्वर आपल्याकडे, या जीवाकडे दोन पाऊल टाकत असतो. आपण थोडंसं जर देवासाठी काही केलं तर तो ईश्वर आपल्यासाठी, या मनुष्य देहासाठी, जीवासाठी खूप काही खूप काही करत असतात. नीळभट्ट भांडारेकर हे विदर्भ देशातील भांडारा येथील राहणारे होते आणि संस्कृताचे थोर विद्वान व सदाचारी ब्राह्मण होते. त्यांना शास्त्रीय ग्रंथ वाचण्याचा अतिशय छंद होता. पण हे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या शिष्यापैकी एकांकी काळात स्वामी एकांकी काळामध्ये जेव्हा परिभ्रमण करीत होते तेव्हा हे नीळभट्ट भांडारेकार हे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे पहिले शिष्य होते. यांचा त्याग या शब्दाचा अर्थ त्यांच्या आचरणातून दिसून येतो. मग तो त्याग करायचा कसा? तो त्याग कसा करायचा तर तो भांडारेकारासारखा करायचा. त्यांचा त्याग तो मळवट त्याग होता. आता आपल्या सर्वांनाच प्रश्न पडला असेल, मळवट त्याग म्हणजे काय? तर एखादा व्यक्ती जेव्हा शौचाला जातो तेव्हा तो त्या मळाकडे परत परतून पाहत नाही, तशा प्रकारे आपल्या घरादाराचा, मुलाबाळाचा त्याग या भक्ताने केला, आपल्या सर्व संपत्तीचा त्याग या नीळभट्ट भांडारेकराने केला आणि परत त्या त्यागाकडे, त्या संसाराकडे, त्या मुलाबाळाकडे, त्या धनसंपत्तीकडे त्यांनी मागे वळून सुद्धा पाहिलेलं नव्हतं. असा त्याग हे नीळभट्ट भांडारेकरांना घडलेला होता. त्यांनी घरादाराचा, मुलाबाळाचा, सर्व संपत्तीचा त्याग केलेला होता आणि त्या वस्तूकडे त्यांनी कधीच कधीच फिरून पाहिले सुद्धा नाही. मग तो त्याग त्यांना एरवीच घडला काय नाही, हे त्या परमेश्वर परब्रह्म परमेश्वराच्या ईश्वरासाठी त्यांचा तो त्याग होता. त्या ईश्वराच्या ते भक्तीमध्ये, त्या भावामध्ये ते लीन झालेले होते, म्हणून त्या नीळभट्ट भांडारेकराकडून हा इतका मोठा त्याग झालेला होता. अशा प्रकारे या नीळभट्ट भांडारेकरांना शास्त्र अध्ययन करण्याचा, वाचण्याचा छंद असल्यामुळे त्यांना अध्यात्मशास्त्र वाचण्याची आवड होती आणि एके दिवशी दुपारी स्नानासाठी पाणी काढलेलं होतं. त्यांच्या पत्नीने, त्या नीळभट्ट भांडारेकराच्या पत्नीने त्यांना स्नान करण्यासाठी पाणी काढलेलं होतं, पण ते शास्त्राचं अध्ययन करत होते, ते वाचनात हे मग्न झालेले होते. पाणी काढून त्या पत्नीने जेवणसुद्धा तयार केलेलं होतं आणि पत्नी नीळभट्ट भांडारेकरांना म्हणत असते, उठा आता तुम्ही स्नान करून घ्या. पण नीळभट्ट भांडारेकर एक श्रुती अथवा कोणता तरी अध्यात्म विषय त्या ग्रंथामध्ये सापडीत होते, त्यांना त्याच्यात सापडीत होते आणि ग्रंथाचे पानं ते एकामागे एक पलटत होते आणि त्याच्यात ते मग्न झालेले होते.
ते कोणाशी बोलण्याच्या मनस्थितीत नव्हते. तेवढ्यात परब्रह्म परमेश्वर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी तिथे भिक्षा मागण्यासाठी आले. भिक्षा मागण्याच्या निमित्ताने त्यांच्या घरी देव आले होते, पण नीळभट्टाचे लक्ष त्यांच्याकडे सुद्धा नव्हते, कोणाकडेच नीळभट्ट भांडारेकरांचे लक्ष नव्हते. मग ते स्वामीकडे तरी कशाला पाहतील? स्वामींची नजर त्या भक्ताकडे गेली आणि त्यांना त्या विचारमग्न अवस्थेत पाहून तो परब्रह्म परमेश्वर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी त्यांना म्हणतात, भट्टो मागील पांखी पहा. इथे स्वामी स्वतः तो परब्रह्म परमेश्वर त्यांना म्हणतात, तुम्हाला ज्याचं तुम्ही उत्तर शोधित आहेत, जे तुम्ही सापडीत आहेत, त्याचं उत्तर मागील पानात आहे, तिथे पहा. त्याच प्रकारे त्यांनी स्वामीकडे वळून बघितलं आणि त्या पानावर ते पाहत होते आणि त्यांना जे पाहिजे होते ते सापडलं. ईश्वर पुरुषाचे लक्षणे, ते गुणधर्मे ते त्याच्यामध्ये बघत होते आणि स्वामीकडे पाहत होते आणि त्यांना त्याच्यातले सर्वच गुण ईश्वरामध्ये परब्रह्म परमेश्वर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीमध्ये दिसले होते. आणि तेव्हा त्यांचे आपोआप अंतःकरण भरून आले, त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. मग नीळभट्ट भांडारेकर म्हणतात, मजजवळी काय आहे तुझला देण्या, मजजवळी काय आहे तुझला देण्या. अहो ज्ञानदाता असून आणि स्वतःच मागता जाऊ झाला. माझ्याजवळ काय आहे ईश्वराला देण्यासाठी, माझ्याजवळ या इतक्या परब्रह्म परमेश्वराला देण्यासाठी काय आहे? तोच ज्ञानी आहे, तोच ज्ञान देऊ शकतो आणि तेच भक्तासाठी मागता झाला होता. भिक्षा मागण्यासाठी परमेश्वर त्यांच्या दारी गेलेले होते. इतकी भक्ताची थोरी त्या परमेश्वराच्या हृदयात आहे. असंच म्हणून नीळभट्ट भांडारेकरांनी तिथेच आपल्या सर्व संपत्तीचा, घरादाराचा, मुलाबाळाचा त्याग केला आणि हात जोडून स्वामींच्या सोबत आलेले होते. आता नीळभट्ट भांडारेकर स्वामींच्या सन्निधानी राहत होते. अशा प्रकारे भांडारेकराने त्या परब्रह्म परमेश्वराच्या श्रीचरणी आपलं सगळं समर्पित केलं. आपली भक्ती, भाव, श्रद्धा सगळं काही त्या परमेश्वराच्या श्रीचरणी समर्पित करून ते लीनपणे स्वामींच्या सन्निधानी राहत होते. काय मागता तो परमेश्वर जीवाचं सार्थक करण्यासाठी? मा एक जन्म इथं दिजोल का, या वचनाचं पालन हे भांडारेकराकडूनच झालेलं होतं. त्यांचा तो अधिकारच होता. ईश्वरहीन ईश्वर हा परब्रह्म परमेश्वर न मागता देत असतो आणि ही त्या परमेश्वराची एक खावणच आहे. आता इथेच नीळभट्ट भांडारेकरांना मी जीव आणि हा परमेश्वर आहे अशी प्रचलिती झाली, असा विश्वास झाला आणि ते आता स्वामींच्या सन्निधानी राहत होते.
असे नीळभट्ट भांडारेकर सगळ्या वस्तूचा त्याग करून स्वामीसोबत जात असतात, स्वामींच्या सन्निधानी जात असतात. तेव्हा त्यांची पत्नी येते आणि त्यांना म्हणते, अहो तुम्ही कुठे जात आहात? मी स्नानासाठी पाणी काढून ठेवलेलं आहे. तेव्हा ते नीळभट्ट भांडारेकर म्हणतात, ज्याचे होते त्याच्यापाशी जात आहे, आता तुम्ही थांबा. असे म्हणताच क्षणी ती पत्नी चकित झाली आणि ती पतिव्रता स्त्री होती, ते तिथेच त्याच्या आज्ञेचं उल्लंघन न करता ती स्त्री तिथेच थांबून राहिलेली होती. भट्ट भांडारेकर हे तिथून स्वामीसोबत जात होते. स्वामींच्या सन्निधानी आता नीळभट्ट भांडारेकर चालत होते. आणि अशा प्रकारे आता स्वामी व भांडारेकर हे दोघंही गावाबाहेरील एका तलावाजवळ आले. स्वामींनी तेथील खडक स्वच्छ धुतला, त्यावर अन्न ठेवून भोजन केले आणि आपल्या जवळील अन्न प्रसाद म्हणून नीळभट्ट भांडारेकरांना दिले. तो त्यांनी अमृत म्हणून ग्रहण केला आणि तिथे स्वामींनी त्यांना थोडक्यात तात्विक सिद्धांत सांगितला. त्यावरून त्यांना वाटले आता पुरे झाले, आता पुरे झाले, हा संसार हा नशावान आहे, इतके दिवस आपण संसारात घालविले, परंतु यापुढील दिवस वाया घालवायचे नाही. हा सुवर्ण योग चालून आला आहे, मला साक्षात परब्रह्म परमेश्वर भेटला, असा हा योग पुन्हा माझ्या आयुष्यात येणार नाही. तेव्हा आपण आणि तेव्हा आता आपण इथूनच स्वामींच्या बरोबर जावे आणि त्यांच्या सन्निधानी आपले उरलेलं आयुष्य घालावे, असा निर्धार इथे नीळभट्ट भांडारेकरांनी केलेला होता. आपल्या आत्मकल्याणकारक विचार करून त्यांनी आपली संपत्ती, घर दार, पत्नी, पुत्र यांचा सगळ्यांचा मोह न ठेवता सर्वस्वाचा त्याग केलेला आहे आणि ते स्वामीबरोबर निघाले. पुढे भांडारेकर स्वामीबरोबर राहू लागले. या काळात भांडारेकरांनी भिक्षा आणावी आणि दोघांनी मिळून खावी असा दैनिक क्रम सुरू झाला होता. स्वामींच्या सन्निधानी राहून नीळभट्ट भांडारेकरांनी शास्त्रविमर्शन आणि त्यांची सेवा यातच भांडारेकरांनी आपले 16 वर्षाचे आयुष्य घालविले. नीळभट्ट हे आदर्श ज्ञानी भक्त होते. ते स्वामींच्या सन्निधानी होते तोपर्यंत त्यांनी त्यांची मनोभावे सेवा केली. स्वामीसोबत त्यांचे आचरण नम्रतेचे होते. असं आचरण स्वामीच्या कोणत्याही शिष्याला करता आले नाही. असे हे थोर आचारवंत पुरुष, त्यांची स्वामीवर गाढ श्रद्धा होती.
गुणसंकीर्तनाशिवाय कोणताच शब्द त्यांच्या तोंडातून बाहेर निघत नव्हता. असे हे ध्यानस्थ स्थितप्रज्ञ पुरुष होते. आणि एकदा नीळभट्टांना इंगळी दंश केला होता, तेव्हा त्यांना असह्य वेदना होऊ लागल्या. पण देह जावो अथवा राहो, हाच प्रभूचरणी दृढ भाव या उक्तीप्रमाणे ते घाबरले नाहीत. त्यांनी परमेश्वराची स्तुती करण्यास सुरुवात केली. जसे जसे स्तुती करू लागले तसे तसे इंगळीचं विष उतरत गेलेले होते. असे हे नीळभट्ट भांडारेकरांची श्रद्धा आणि भक्ती भाव त्या परमेश्वरावर होता. आणि त्या परमेश्वर या भक्तासाठी खुद आणि असं आहे त्यांचं आचरण, त्यांचा त्याग असा आपल्याला त्याचं कौतुक करण्यासारखं आहे. एवढ्या वर्ष स्वामींच्या सन्निधानी राहिले, पण त्यांनी कधीच स्वामींना आपली पाठ दिसू दिली नाही. कधीच स्वामींकडे त्यांनी पाठ करून बसले नाही, स्वामींच्या नजरेसुद्धा पडले नाही. आणि त्यांच्या या आचरणाचं कौतुक स्वतः परब्रह्म परमेश्वर करतात. एकदा स्वामी व नीळभट्ट यलिचपुराहून निघाल्यानंतर ते फिरत फिरत नांदेडला आले व नांदेडच्या पूर्व दिशेला त्या नरसिंह मंदिरात राहिले. भिक्षा अवसरी नीळभट्ट भांडारेकर गावात भिक्षा करता निघाले. तेव्हा स्वामी त्यांना म्हणाले, तुम्हाला गावात काही नवल दिसल्यास कोणालाही काही सांगू नका. तुम्हाला जर काही नवल वाटलं, तुम्हाला काही नवल दिसलं तर कोणाला काही सांगू नका. न सांगता मौन धारण करा आणि आपली स्वतःची पूजा अर्चना करून घेऊ नका. ही स्वामींची आज्ञा मान्य करून नीळभट्ट हे गावात गेले. रस्त्याने जात असताना त्यांना शाळा दिसली. त्या शाळेत मुले अभ्यास करीत होते. त्या शाळेच्या प्रत्येक खांबाला एक एक देवता लोंबकाळून ते खांब लखलखाशी हलवत होती आणि इमारत ही पडत होती. हे दृश्य भांडारेकरांना दुरूनच दिसले. हे पाहून त्यांना त्या मुलांची, त्या लेकरांची दया आली, कीव आली आणि ते पटकन स्वामींनी जी आज्ञा त्यांना जी सांगितली होती, जे करू नका म्हणून ते सांगितलं होतं, ते विसरून गेले. आणि ते मुलांना पटकन म्हणतात, अरे अरे मुलांनो, पटकन बाहेर निघा, ही शाळा पडत आहे. आणि त्यांचा आवाज ऐकून सगळी लेकरं त्या शाळेच्या बाहेर आले. लेकरं बाहेर येताच क्षणी लगेच सगळी इमारत पडून गेलेली होती. आणि हा चमत्कार बघून गावातल्या लोकांना आश्चर्य वाटलं आणि गावातली लोकांनी त्यांची पूजा अर्चा केली, त्यांचा पूजा पुरस्कार केला. आणि नीळभट्ट भांडारेकर हे विसरून गेले होते देवाने आपल्याला काय सांगितलेलं आहे.
त्यांच्या लक्षात राहिलं नाही आणि ते पूजा पुरस्कार सगळा त्यांनी स्वीकार केलेला होता. जेव्हा नीळभट्ट भांडारेकर देवाकडे जातात तेव्हा देव म्हणतात, परब्रह्म परमेश्वर म्हणतात, हे काय केलं तू? आणि अशा प्रकारे लोकांनी त्या नीळभट्ट भांडारेकरांचे कृतज्ञतापूर्वक त्यांचे आभार मानले. त्यांनी घरोघरी नेऊन त्यांची पूजा पुरस्कार केला, त्यांना मिष्टान्नाची भिक्षा दिली. ती भिक्षा घेऊन नीळभट्ट स्वामींजवळ आले. त्यांनी घडलेला सगळा वृत्तांत स्वामींना सांगितला. तेव्हा स्वामी म्हणाले, ज्या कारणामुळे लोकांनी तुमची पूजा केली ते कारण योग्य नाही. आता नीळभट्टांना थोड्याच वेळामध्ये भयंकर ज्वर आलेला होता. जो स्वामींनी सांगितला होता तो विधी त्यांच्या लक्षात न राहिल्यामुळे या दुःखाचा सामना इथं नीळभट्ट भांडारेकरांना करावा लागलेला होता. तेव्हा त्यांना महाभयंकर ज्वर आला. मग स्वामींनी त्यांना त्या गंगा नदीच्या दक्षिण काठावर असलेल्या नांदेश्वर देवळात नेले आणि स्वामींनी तिथे नीळभट्ट भांडारेकराची उत्तम प्रकारे सेवा केली. साक्षात परब्रह्म परमेश्वराने एका भक्ताची सेवा केली. आपण गुरुने शिष्याची सेवा, शिष्याने गुरुची सेवा केली, भक्ताने परमेश्वराची सेवा केली ऐकलं, पण या लीला चरित्रामध्ये देवानेच एका भक्ताची सेवा केलेली आहे. इतका अभिमान देवाला आहे भक्ताचा, इतका दयाळू मयाळू आणि कनवाळू कृपाळू हा परब्रह्म परमेश्वर आहे. आता त्या देवाला परब्रह्म परमेश्वरालाही या भक्तांचा उद्धार करायचा होता. शेवटी भांडारेकरांना मोक्ष पद मिळवायचे होते, मिळवून द्यायचे होते, त्यांना परमगती ही प्राप्त करून द्यायची होती. आणि इथेच तर आता भक्तांना आपलपणा द्यायचा होता. भांडारेकरांचा अंतसमय जवळ आला होता. आता सर्वत्रांना आपली मांडी या भक्ताला द्यायची होती आणि त्या जीवाचा उद्धारही करायचा होता. परमेश्वराचं माऊल पण पहा कसं असतं. आणि त्यांचे ते अंतसमयही शेवटच्या वेळी स्वामी त्यांना विचारतात, देव त्यांना विचारतात, तुम्हाला तुमच्या कर्माचं, तुमच्या लीलादानाचं आयुष्य देऊ का? मी ते देऊ शकतो. शेवटी हा परब्रह्म परमेश्वर सेवा शुश्रूषाही करतात. देव त्या भक्ताला विचारतात की तुम्हाला मी आता हे देऊ शकतो, तुम्हाला जीवन देऊ का? तेव्हा नीळभट्ट भांडारेकरांचं उत्तर काय असतं? तुम्ही मला जीवनदान देसाल, पण मला परत पुन्हा अशीच तुमची मांडी नशिबी होईल का? ही मांडी मला परत मिळेल का? अशा शेवटच्या समयाला मला तुमची ही मांडी भेटेल का? तेव्हा त्या भक्ताचा हा प्रश्न ऐकून स्वामी म्हणतात, ते अशक्य आहे, ते शक्य होणार नाही. तेव्हा नीळभट्ट भांडारेकर आपल्याला जीवन वाढून द्यायच्याला नकार देतात आणि इथं त्यांचं आचरण त्यांची भक्ती, त्यांचा भाव आणि त्यांची श्रद्धा आपल्याला इथून दिसून येते. आणि मग आता नीळभट्ट भांडारेकरांनी स्वामींच्या मांडीवर मांडीची उशी घेऊन स्वामींकडे बघत आपला देहत्याग केला. आणि तेव्हा परब्रह्म परमेश्वराने आणि शेवटी परब्रह्म परमेश्वराने त्यांची सेवा शुश्रूषाही केली आणि या नश्वर देहाला मातीत मिसळून सुद्धा सुवर्ण पद प्राप्त करून दिलं. या भक्ताला हृदयात ठावही दिला आणि परब्रह्म परमेश्वर स्वतः ईश्वर भक्ताला अजिंक्य गड जिंकून देतात. हेच ईश्वराचं दयाळूपण आहे, हेच ईश्वराचं कनवाळूपण आहे. भांडारेकरांना तर शाश्वत पद मिळालंच होतं आणि 16 वर्षे पाठ न दाखवल्याचं सार्थ आज झालं होतं. हेच तर त्यांचं आचरण होतं. आणि या आचरणातून आपल्यालाही शिकायचं आहे परमेश्वर कसा मिळवायचा आहे. भवघोळ टाळण्यासी आंघोळ टाळिली रे, गंगाळ भर जळानी संकल्प सोडिला रे, विश्वाची परेशा विश्वास दे आम्हाला, निळभट्ट साधकाचा एक श्वास दे आम्हाला. विश्वाच्या परेशा आश्वासन दे आम्हाला. नीळभट्ट भांडारेकर या असामान्य साधकाच्या प्रेम भक्तीचा एक क्षण आम्हाला घडू दे. नीळभट्ट भांडारेकर हे या संसार पाशातून मुक्त होण्यासाठी श्री चक्रधरा अनुचर झाले आणि भट्टाच्या पत्नीने आंघोळीसाठी पाणी काढलेले होते आणि त्यांच्या ते पत्नी आंघोळ करण्यासाठी परत फिरण्याची विनंती केली होती. तेव्हा कवी आपल्या अलंकारित भाषेत म्हणतात की भट्टांनी संसाराची घोळ टाळण्यासाठी ती आंघोळ टाळली नव्हे, त्या आंघोळीसाठी ते गंगाळभर पाण्याचा जणू त्यांनी स्वामींसाठी संकल्पच सोडलेला होता. आणि अशा प्रकारे त्या नीळभट्ट भांडारेकरांसारखं आचरण आपल्यांना सुद्धा घडो, त्यांच्या आचरणातून आपल्यांना सुद्धा काहीतरी शिकवण मिळो, एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना. दंडवत प्रणाम. हे भांडारेकरांचं जीवनचरित्र, लीळाचरित्र आपल्याला कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर.